समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मरडवाक येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि तुळजाभवानी मंदिराचे निर्माणकर्ते लक्ष्मण मार्तंड सूर्यवंशी वयवर्ष ऐंशी यांचे वृद्धापकाळानं निधन झालंय. गाव परिसरातील प्रत्येक धार्मिक सामाजिक कार्यात उत्साहानं सहभाग घेणाऱ्या लक्ष्मण बुवांच्या अचानक जाण्यानं अख्खा परिसर हळहळलाय. त्यांच्या पश्चात पाच मुलगे, सुना, नातवंडे असा परिवार आहे. कैलासवासी सूर्यवंशी यांनी मुंबईत काही काळ गिरणी कामगार म्हणून काम केलं होतं. निवृत्तीनंतर ते गावातील धार्मिक सामाजिक कार्यात सक्रिय असून लक्ष्मण बुवा या नावानं परिचित असून गावातील जे बी आर ग्रुपचे मार्गदर्शक होते. ते राजस्थान स्थित गलाई व्यावसायिक नानासाहेब सूर्यवंशी, नानाशेठ तानाजीराव सूर्यवंशी तसेच मुंबईस्थित व्यावसायिक नोकरदार संजय सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, बाळासाहेब सूर्यवंशी यांचे वडील होते. त्यांच्या निधनाबद्दल मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे.
वार्धक्यानं दुःखद निधन झालेलं आहे. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. खरं तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं आयुष्य जगले. आपली सर्व पाचही मुलं अत्यंत चांगल्या पद्धतीनं योग्य त्यांच्या कार्यामध्ये अत्यंत संपन्नपणे त्या ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचा त्यांना नेहमी आनंद असायचा. भेटल्यानंतर कोणाशीही मनमोकळेपणानं बोलण्यात त्यांचा हातखंडा असायचा. कायम त्या ठिकाणी ते बोलत राहायचे. किती बोलावं याचं भान राहत नव्हतं, इतकं ते त्या ठिकाणी मनमोकळेपणानं प्रत्येकाशी बोलायचे. आणि एकदा का त्यांच्याशी माणूस बोलला की तो माणूस त्यांच्या कायम प्रेमात पडायचा. अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व होतं. गावातल्या तुळजाभवानी असेल, ज्योतिर्लिंग असेल, भैरवनाथ असेल, या सर्व मंदिरांच्या जीर्णोद्धारामध्ये तिथल्या सेवेमध्ये त्यांनी कधीही कमतरता दाखवली नाही. तेच आपलं आयुष्य मानून त्या ठिकाणी त्यांनी कार्यरत राहिले. त्यांची उणीव नेहमी त्या ठिकाणी गावकऱ्यांना जाणवेल अशा पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण गावावरती शोककळा पसरलेली आहे. या दुःखातून सावरण्याची त्यांच्या कुटुंबियांना परमेश्वरानं शक्ती द्यावी अशी भावपूर्ण श्रद्धांजली मी मायणी ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि समस्त मायणीकरांच्या वतीनं वाहत आहे. त्यानंतर पसायदान होत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी तानाजी चव्हाण, मरडवाक.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.